सर्वांना शमाचा अगदी मनापासून रामराम. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी गावरान पद्धतीची एक भाजी घेऊन आली आहे. जो आपला भोपळा असतो ना, लाल भोपळा, दुधी भोपळा नाही बरं का, लाल भोपळा जो सांबरमध्ये वापरला जातो, त्याच्या गोड घाऱ्या केल्या जातात, सूप केलं जातं, भाजी केली जाते, असा हा लाल भोपळा. याच्या पानांची भाजी तुम्ही कधी खाल्ली का हो? हां, जर खाल्ली असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि ज्यांनी खाल्ली नसेल त्यांच्यासाठी खास भाजी कशी खुडायची आणि ती कशी चिरून व्यवस्थित भाजी आपण करायची, फार कमी मसाल्यात ही भाजी बनते आणि याचे खूप सारे बेनिफिट आपल्या शरीराला मिळतात. तर चला, आज आपण जी भाजी करणार आहोत ती माझ्या सासरी, माझ्या गावी आम्ही आपल्या किचनमध्ये करणार आहोत. चला, वेळ न दवडता मग आपण भाजी करायला जाऊया.
तर हा जो तुम्हाला वेल दिसतोय, तर बघा वरची फक्त कवळी कवळी पानं खुडून घ्यायची आहेत. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने हा वेल आहे लाल भोपळ्याचा आणि असाच वेल पांढऱ्या भोपळ्याचा सुद्धा असतो, पण लाल भोपळ्याच्या पानांची भाजी छान लागते. पांढऱ्या भोपळा जो दुधी भोपळा आहे त्याच्या पानांची भाजी खातात का नाही ते काही मला माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. तर वरचा फक्त शेंडा जो आहे तेवढा खुडून घ्यायचा आहे, जून पानं अजिबात घ्यायची नाही. तर तुम्हाला हा मी पूर्ण वेल दाखवते. याची बदाम आकाराची थोडीशी अशी पानं असतात, बदाम आकार नाही आहे पण थोडासा बदामाचा आकार याला आहे. तर हा वेल खूप असा पसरतो, तुम्ही एक जर बी लावलं तरीसुद्धा असं पूर्ण दरवाजामध्ये तुमचा हा वेल पसरतो. तर तुम्ही हा जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही याचा वेल लावू शकता आणि तुम्ही अशी भाजी खाऊ शकता. तर ही भाजी आता मी तोडून आणलेली आहेत मी आणि माझ्या जाऊबाईंनी, त्यांचं सहकार्य मोठं होतं यामध्ये. तर हिरवी मिरची घेतली आणि लसूण घेतलाय, तो ओबडधोबड आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. त्यात थोडंसं मीठ घातलंय. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने पानाच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या, कारण थोडंसं ज्या शिरा तशाच राहिल्या तर मग त्या शिजत नाहीत आणि कचकच अशा आपल्या दातामध्ये येतात. जर अगदीच कवळं पान असेल तर नाही काढलं तर चालेल, पण हे अगदीच कवळं नव्हतं आणि जूनही नव्हतं, म्हणजे मध्यम अशी ही पानं होती. तर ही स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने ही भाजी अगदी बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आणि याच पद्धतीने मी सर्व भाजी आहे ती कट करून घेते. आता ही भाजी आपली छान अशी कट करून झालेली आहे. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची. आता माझ्याकडं मोबाईलचं स्टँड नसल्यामुळे थोडासा कॅमेरा हलतोय, तर तुम्ही ते समजू शकता. तर आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तर 1-2 चमचे आम्ही यामध्ये तेल घातलं. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण केलंय ते घालायचं आणि हे वाटण छान असं मंद गॅसवरती परतून घ्यायचं. तुम्हाला स्क्रीनवर दिसते अगदी त्या पद्धतीने. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. अगदी मंद गॅसवरती खरपूस असा हा लसूण आणि हिरवी मिरचीचा अर्क त्या तेलामध्ये उतरला पाहिजे.
एक 2 मिनटं मंद गॅसवरती हा जो हिरवी मिरचीचा आणि लसणाचा ठेचा आहे तो परतून परतून आपल्याला घ्यायचा आहे, छान असं तेल सुटेपर्यंत. आता छान असं तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये जी भाजी धुवून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे ती घालायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाजी आपण वाफ लागली की पटकन अशी कमी होते, त्यामुळे भाजीची क्वांटिटी आहे ती कमी झाली की हलवायला आपल्याला छान पटकन येतं. आता जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच आम्ही थोडंसं पाणी घेतलं आहे, म्हणजे अर्धा कप अंदाजे. आणि ही भाजी जी आहे ती आता आपण शिजून देणार आहोत. त्याच्यापूर्वी चवीपुरतं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते. आता याच्यावरती एक झाकण ठेवू. झाकण ठेवल्यानंतर एक 2-3 मिनटं आम्ही ही भाजी मंद गॅसवरती शिजवून घेतली. आता मिक्स करून बघूयात आपण. तर थोडंसं यामध्ये आणखी पाणी आहे, तर आपण आणखी एक 2 ते 3 मिनटं ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. आता ही भाजी आपली शिजली आहे का नाही हे चेक करायचं आमचं चाललंय. तर छान अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये वरून आपण शेंगदाण्याचं कूट भुरभुरणार आहोत. एक 2 चमचे मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट ओबडधोबड केलेलं घातलेलं आहे आणि पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि ही आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला पकोडा कढी आम्ही बनवलेली, त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन टेस्टी जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.